नमस्कार मंडळी, मी दीपाली Swamideepkitchen या चॅनलमध्ये मी तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज मी करणार आहे आपली महाराष्ट्राची फेवरेट कुरकुरीत कोथिंबीर वडी. कोथिंबीरमध्ये 3 अशा गोष्टी घालणार आहे, त्यामुळे कोथिंबीर वडी अतिशय कुरकुरीत, पौष्टिक आणि चविष्ट होणार आहे. तशी बघायला गेलं तर आपली पारंपरिक रेसिपी आहे. आजची कोथिंबीर वडीची रेसिपी आवडली तर तुमच्या फ्रेंड्सला, रिलेटिव्हला शेअर करा. चला तर मंडळी, आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक कोथिंबीरची जुडी घेतलेली आहे. कोथिंबीरची फक्त मी पाने घेतलेली आहे, देठ घेऊ नये. आता मी कोथिंबीर कापून घेते. कोथिंबीर कापून घेतल्यामुळे पिठामध्ये व्यवस्थित मळता येते. इथे माझी कोथिंबीर कापून झालेली आहे. आता मी कोथिंबीर धुवून घेते, म्हणजे त्यात थोडीफार माती असेल तर निघून जाईल. कोथिंबीरमधलं पाणी निथळेपर्यंत मी ठेचा करून घेते. इथे मी ठेचा करण्यासाठी 7 ते 8 लसूण पाकळ्या, 1 इंच अद्रक, 6 हिरव्या मिरच्या, अर्धा चमचा जिरे. आता मी लसणाच्या साली काढून घेते. काही जण साली न काढताच लसूण ठेचून घेतात, पण मी साली काढते, कारण लसणाच्या साली असल्यामुळे खूप ठेचावा लागतो. इथे माझा लसूण सोलून झाला आहे. आता मी खलबत्त्यात साहित्य घालून घेते. मिरच्या मी डिवाइड करून घेते. आता मी अर्धा चमचा मीठ घालून घेते आणि छान बारीक ठेचा ठेचून घेते. हे पहा, ठेचा छान बारीक झाला आहे. आपण पारंपरिक कोथिंबीर वडी करतो म्हणून मी खलबत्त्यात ठेचा केला आहे, त्यामुळे वडीची चव अप्रतिम येते. हे पहा मंडळी, कोथिंबीर छान निथळली आहे. आता मोठ्या वाटीत काढून घेते आणि मिरचीचा ठेचा घालून घेते. इथे मी 1 चमचा ठेचा घालून घेतलेला आहे आणि उरलेला ठेचाही घालून घेते. 1.5 चमचा मी ठेचा घालून घेतला आहे. आता ठेचा कोथिंबीरमध्ये एकत्र करून घेते. इथे मी 2/3 कप बेसन पीठ घालून घेते. अर्धा कप तांदळाचं पीठ घालून घेते. जर लागलं तर परत घेईल. आता मी ज्वारीचा अर्धा कप पीठ घालून घेते. या 3 पिठामुळे कोथिंबीर वडी अतिशय कुरकुरीत, पौष्टिक आणि चविष्ट होते. हे महत्त्वाचे साहित्य आहे. आता मी 3 चमचे पांढरे तीळ घालून घेते. अर्धा चमचा मीठ घालून घेते. 1 छोटा चमचा हळद घालून घेते. 1 छोटा चमचा धने पावडर घालून घेते. 1 छोटा चमचा लाल तिखट घालून घेते. आता सर्व जिन्नस कोथिंबीरमध्ये एकत्र करून घेते. हे पहा, सर्व जिन्नस मी छान एकत्र करून घेतलेले आहे. आता मी खलबत्ता धुवून त्याच पाण्यात पीठ मळून घेते. थोडं थोडं पाणी घेऊन घट्टसर पीठ मळून घ्यायचं. हे पहा, पिठाचा गोळा तयार होत नाहीये. मला अजून थोडंसं पाणी लागणार आहे. मी थोडंसं पाणी घेते, म्हणजे 2 ते 3 चमचे पाणी घालून घेते आणि छान पीठ घट्टसर होईपर्यंत मी मळून घेते. हे पहा, किती छान गोळा तयार झाला आहे. असा घट्टसर गोळा तयार झाला पाहिजे. इथे मला तांदळाचं पीठ अर्धा कपच लागलेलं आहे आणि ज्वारीचंही पीठ मला अर्धा कप लागलेलं आहे. पीठ सैलसर वाटलं तर हे पीठ थोडंसं घ्यायचं आणि मळायचं, म्हणजे आपल्याला हवा तसा गोळा मळता येतो. इथे मी चाळणीला 1 चमचा तेल लावून घेते. सर्वत्र बाजूने लावून घ्यायचं आणि तेलाच्या हाताने कोथिंबीरचा गोळा मळून घेते. आता मी दोन भागात डिवाइड करते आणि छान लांबट आकार देते, म्हणजे लवकर पीठ वाफेल. हे पहा, दोन्ही एकसारखे गोळे करून घेतले आहे. आता चाळण गरम पाण्याच्या पातेल्यावर ठेवते. इथे मी पाणी आधीच गरम करून घेतलं होतं. पातेल्यात अर्धा लिंबू घातला आहे, त्यामुळे पातेलं आतून काळं होणार नाही. आता मी थोडेसे पांढरे तीळ भुरभुरून घेते आणि थोडासा वरून हलक्या हाताने दाब देते, म्हणजे तीळ छान वडीला चिकटतील, त्यामुळे कोथिंबीर वडी आकर्षक दिसते. आता चाळणीवर झाकण ठेवते आणि 20 मिनिट वडीला वाफवून घेते. झाकण असं ठेवा की आतली वाफ बाहेर पडली नाही पाहिजे. इथे 20 मिनिट झाले आहे. आता मी झाकण काढते आणि सुरीच्या टोकाने चेक करते, वडी शिजली का नाही ते दिसेल. हे पहा, सुरी स्वच्छ निघाली म्हणजे वडी छान शिजली आहे. आता चाळण बाजूला काढून घेते आणि वड्या गार करते. हे पहा, वड्या छान गार झाल्यात आणि सेटही झाल्या आहे. वड्या सेट होण्यासाठी 10 मिनिट फ्रीजमध्ये ठेवल्या तरी चालेल, म्हणजे व्यवस्थित कापता येतात. वडी कापताना तुटत नाही, छान एकसारख्या कापल्या जातात. 1 इंचाच्या अंतर ठेवून वड्या कापून घेते. हे पहा, वडी किती छान कापल्या जातात आणि दिसतातही सुद्धा आकर्षक. हे पहा, सर्व वड्या मी इथे कापून घेतल्या आहे. किती सुंदर वड्या दिसतात आहे ना. इथे मी कढईमध्ये तेल आधीच गरम करून घेतलेलं आहे. तेल मात्र मीडियम आचेवर गरम करून घ्यायचं, म्हणजे तेल छान गरम होईल. आता मी एक एक करून कोथिंबीर वड्या तेलामध्ये सोडून घेते. जेवढ्या तेलात वड्या बसेल तेवढ्या तेलात घालून घ्यायच्या आणि गॅसची आच लो करायची, म्हणजे वड्या छान कुरकुरीत तळल्या जातात. वड्या छान आलटून पालटून दोन्ही बाजूने खरपूस तळून घ्यायच्या. वड्यांचा रंग चेंज झाला की लगेचच तेलाबाहेर काढून घ्यायच्या. वड्या छान तेलामध्ये कडक झाल्या आहे आणि रंगही चेंज झाला आहे. तुम्हाला जवळून दाखवते. हे पहा, रंग किती छान चेंज झालेला आहे. आता वड्या तेलाबाहेर मी काढून घेते. हे पहा, कोथिंबीर वड्यांची पहिली बॅच मी तेलातून बाहेर काढून घेतलेली आहे. आता मी वड्यांची दुसरी बॅच तेलामध्ये घालून घेते आणि सांगितल्याप्रमाणे छान तळून घेते. तांदळाच्या पिठामुळे वड्या छान कुरकुरीत होतात आणि ज्वारीच्या पिठामुळे कोथिंबीरच्या वड्यांना छान बाइंडिंग येतं आणि वडी खाताना खरपूस लागते. ज्वारीच्या पिठामुळे कोथिंबीर वडी अतिशय पौष्टिक होते. मी तुम्हाला गॅरंटी देते, एकदा तुम्ही तुमच्या घरी ह्या पद्धतीने कोथिंबीर वडी करून बघा. एकदा खाल्ली की वारंवार घरात आवर्जून करसाल आणि आवडीने खासाल. इथे माझ्या सर्व वड्या तळून झाल्या आहे. आता मी सर्व करते.
आजची पारंपरिक कोथिंबीर वडीची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करा. जर आजची रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या नवीन रेसिपीच्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल. चला तर मंडळी, आपण पुढच्या नवीन रेसिपीला लवकरच भेटू. तोपर्यंत छान छान खा आणि मस्त राहा.